आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. हिंदी चित्रपट दिग्दर्शक पद्मश्री मधुकर भांडारकर यांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. दर्शनानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी म्हटलं की त्यांचा आगामी चित्रपट ज्याचं नाव आहे पत्नी, तो एका चित्रपट अभिनेत्याच्या पत्नीबद्दल आहे. मी बनवलेला प्रत्येक चित्रपट हा एका खऱ्या कथेवरती आधारित असतो. हा चित्रपट देखील एका खऱ्या कथेवरती आधारित आहे. चित्रपटाचं काम पूर्ण झालंय म्हणून मी संपूर्ण टीमला साईबाबांच्या दर्शनासाठी माझ्यासोबत घेऊन आलो आहे. मी बाबांचा खूप मोठा भक्त आहे. बाबा स्वप्नात माझ्याकडे आले. मी स्वतःला शिर्डीमध्ये साईबाबांना भेटताना पाहिलं. हे स्वप्न पाहिल्यानंतर मी शिर्डीला जाण्याचा विचार केला आणि आज मी या ठिकाणी आलो आहे.
शिर्डीला येतो आणि बाबाचा आशीर्वाद आहे. आणखी मला वाटते की मी हे जरा गॅप झाला, दोन तीन वर्ष मी आलो नाही, शूटिंगमध्ये बिझी होता. पण असंच लोक आपण बोलतात ना, बाबाचा बुलावा यायला पाहिजे आणि बाबाचा बुलावा आला. आणि मी संग्रामजीला आता तीन दिवसा पहिले मी फोन केला त्यांना आणि मी मला एक स्वप्न आलं की मी शिर्डीमध्ये आलो आहे आणि मी इथे दर्शन करायला आलो आहे. सकाळी दहा वाजताचं स्वप्न होतं ते आणि मी त्यांना फोन केला सकाळी मी संग आपला संग्रामजीला, असं मला खूप इच्छा आहे. संग्रामजी आपली चांगली मैत्री आणि ते वारंवार मला सांगायचे, मधुर तुम्ही कधी येतात, कधी येतात, कधी येतात शिर्डीला. आणि त्या दिवशी मी समोरून फोन केला त्यांना आणि मी सांगितलं की मला खूप यायची इच्छा आहे. आणि ते बोला, अरे बाबा जर तुम्हाला स्वप्न आलं आहे तर तुम्ही या, एकदम आवर्जून या. आणि मी प्लॅन केला, माझी टीम आहे, the wives Naveen picture आहे, त्यांच्यासोबत मी बनवतो. तर रायटर टीम आहे, कॅमेरामॅन आहे, कास्टिंग डायरेक्टर आहे, रायटर्स आहे, असोसिएट आहे, सगळे एकत्र आपण आले आणि बाबाचा आशीर्वाद घेतला. मी
नवीन कुठला चित्रपट येतोय सर?
नवीन नवीन चित्रपट आहे the wives म्हणून एक नवीन चित्रपट आहे. त्याच्यामध्ये सोनाली कुलकर्णी आहे, रजीना कॅसेंड्रा साऊथची एक मोठी ॲक्ट्रेस आहे, मौनी रॉय आहे आणि ते बॉलिवूड ती वाईफचा बद्दल आहे ती पिक्चर. त्याच्यामध्ये काय काय एक बघ, मा माझी माझी जी पिक्चर असते ती एकदम रिअल असते, एकदम सत्य घटनावर असते, आपण दा दाखवतो. तर तेच बॉलिवूडचं बॅकड्रॉप आहे त्याच्यामध्ये. आणि ते पिक्चर संपली, आणखी गाणं माही बॅलन्स आहे, ते गाणं शूट करणार आहे मी ऑक्टोबर फर्स्ट वीकमध्ये. तर मी आज बरोबर टाईम बरोबर आला, बाबाचा शिर्डीचा स्वप्न आला मला, पिक्चर पण संपली आणि त्यानंतर संग्रामजीला मी फोन केला आणि सं संग्रामजी सांगितले तुम्ही फॉरेन या आणि मी ते आलो.
कुठल्या घटनेवर आधारित असणारा हा चित्रपट आणि कधी?
हा चित्रपट दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे आणि जी शैलीची जी पद्धतीची मी फिल्म बनवतो, page three, corporate, fashion, heroine, आपण अमागू फिल्म बनवली, त्याला राष्ट्रीय पुरस्कार पण आपल्याला मिळालेला आहे. त्या पद्धतीचीच पिक्चर आहे. बॉलिवूडचं बॅकड्रॉपवर आहे की बॉलिवूडची वाईफ असते तर त्यांची एक घटना आहे, त्याच्या त्यांच्यामध्ये काय असतो, बिहाइंड the scene काय असतं, त्याच्यावरती फिल्म आहे. ते इंटरेस्टिंग फिल्म आहे, चांगला परफॉर्मन्स आहे. आणि मी ज्या शैलीची पिक्चर बनवतो तुम्हाला माहिती आहे की एकदम रिअलिस्टिक करतो आणि त्याच्यामध्ये मी सत्य दाखवतो. तर प्रयत्न तेच केलेला आहे आणि मला वाटतं की जे प्रेक्षकांनी एवढं वर्षापासून मला प्रेम दिलेलं आहे, एक पंचवीस तीस वर्षापासून मला प्रेम दिलं, राष्ट्र पुरस्कार दिला, पद्मश्री मला भारत सरकारने पण दिलेलं आहे. मला वाटतं ते प्रेक्षकला जे मधुर भंडारकरची पिक्चर असते, जे शैलीची पिक्चर असते, त्यांना खूप खूप आवडले, आवडणार. आणि जे ते प्रेम मला एवढं वर्षापासून दिलं तेच प्रेम the wives म्हणून पिक्चर आहे त्याला पण देणार.
सर, अ, बॉलिवूडपेक्षा आता टॉलिवूड पण प्रेक्षकांचं जास्त अ, वळण वळत आहे, काय म्हणणार?
बॉलिवूडचं
टॉलिवूड ते तेलुगू, तमिळ.
नाही नाही बघा, मी मी माझं असं असतं की मी बॉलिवूड, तेलुगू, तमिळ, माझ्यासाठी हे हिंदी चित्रपट या मी मी सांगतो की भारत चित्रपट, आपलं भारताचं चित्रपट आहे ते. आता मल्याळी फिल्म असून द्या, साऊथ इंडियन फिल्म असून द्या, कुठलीही पिक्चर असून द्या, मला वाटतं की पिक्चर पॅन इंडिया असते आणि लोकाला खूप पिक्चर आवडते. आणि कुठला पण आपल्या भारताची पिक्चर आहे, मी कधी पण मी हे बघतो की भारताची पिक्चर, आता आपण बघितलं तर कंतारा असून द्या, पुष्पा असून द्या, ती भारताची पिक्चर आहे, ती वेगळ्या प्रांताची असून द्या पिक्चर, पण आपण एवढंच प्रेम करतो की जशी ते लोक आपली हिंदी पिक्चरला प्रेम करतात. तर मला असं वाटतं की ते पण त्यांची त्यांची पिक्चर ते डब होते, आपण बघतो. पुष्पा मला मी स्वतः मी तीन तीन चार चार वेळा बघितलेली आहे, कंतारा मी दोन वेळा बघितलेली आहे, मला खूप आवडली. तर असं काय नाही असतं की कुठली पिक्चर आवडते, आपल्याला वाटतं की आपले संस्कार जे दाखवतात, आपले ट्रेडिशन जे दाखवतात, आपले भारताचे बाहुबलीसारखा चित्रपट आपण बघतो तर त्याच्यामध्ये आपण बघतो की किती प्राचीन आपला भारतामध्ये काय काय घडलेलं त्याच्यावर ते दाखवतात, तर आम्हाला खूप आवडते ती पिक्चर.
आणि बॉलिवूड कुठं कमी पडतंय?
तर असं काय नाही, ते डिपेंड करते पिक्चर कुठली चालते कुठली नाही चालते. जरुरी नाही की आपण साऊथची सिनेमा बघतो सगळी हिट जाते, जरुरी नाही की आपलं बॉलिवूडचा सिनेमा आहे जे आपण बघतो ते सगळी हिट जाते, असं काही नाही, अंतर त्याच्यामध्ये नाही. अशी पण खूप पिक्चर असतात तर साऊथमध्ये पण ते चालत नाही, अशी खूप पिक्चर असतात की मुंबईमध्ये आपण बनवतो ती पिक्चर पण चालते, कधी नाही चालते. तर मला वाटते ओव्हरऑल आपल्याला बघायला पाहिजे पिक्चर एक पॉईंट ऑफ व्ह्यूने की कुठली चांगली पिक्चर आहे ती चालते, असं नाही की नाही चालत.
मराठी
मराठी पिक्चर पण चित्रपट पण चालते.
मराठी चित्रपटाच्या बाबतीमध्ये एक असं सांगितलं जातं की चित्रपट चालत नाही, प्रेक्षक मिळत नाही. त्या आता दशावतार जो आहे,
दशावतारम एवढा मोठा हिट झाला आहे, बॉक्स ऑफिसवर खूप यश मिळालं आहे त्या पिक्चरचा. तर मला खूप आनंद होतो की आपला एवढा चांगला पिक्चर मराठी आणि एवढा वेटरन ॲक्टरनी ते काम केलं आहे पिक्चरमध्ये आणि एवढं गाजलं आहे ते पिक्चर, लोकं खूप बघतात ते पिक्चर. मला वाटतं की मोठा कॉन्ट्रीब्युशन आहे. मी खूप खूप शुभेच्छा देतो दशावतारच्या पुरी टीमला की अशी पिक्चर हाऊसफुल चालते आणि लोकं बघतात ते पिक्चर.
नवीन टेक्निशियनमुळं काय फरक पडला बॉलिवूडवर?
नवीन टेक्निशियन असतं की रोज नवीन टेक्निक येतो, आपण चेंज करत राहतो नवीन नवीन. जसं आपण बोलतो ना की आय आयफोनवर या मोबाईलवर आपल्याला रोज अपडेट येते, तर आम्ही नवीन नवीन काय काम असतं ते शिकतात, तसंच आपण ते शिकतो, पण नवीन टेक्निशियन असतं आपण शिकतो त्याच्यामध्ये. ठीक है.
हिंदी में जो नया आपकी आपकी फिल्म है, कौन सी है, कब रिलीज होगी?
हिंदी में इस इस पिक्चर का नाम है the wives और ये अभी ख़त्म हुई है और ये पिक्चर अगले साल रिलीज़ होगी. और इसमें सोनाली कुलकर्णी, रजीना कैसेंड्रा और मौनी रॉय है, राहुल भट्ट है, सौरभ सचदेवा, अर्जुन बाजवा है. और ये बॉलीवुड की उस तमाम चीज़ों को दिखाता है जो बॉलीवुड की वाइफ की जो गाथा है या बॉलीवुड की वाइफ की जो पीछे का जो चीज़ होता है. हमेशा कभी हम देखते हैं बॉलीवुड के स्टार्स को देखते, कभी हम ये नहीं देखते कि बॉलीवुड की वाइफ की क्या लाइफ होती है. तो ये मैंने दर्शाने की कोशिश की और जिस तरह का मेरा स्टाइल है, जिस तरह का मेरा सिनेमा है, उसी तरह का लोगों ने इतना आप लोगों ने प्यार दिया है. पेज थ्री हो, चांदनी बार हो, कॉर्पोरेट हो, फैशन हो, हीरोइन हो, ऐसी ग्लैमरस पिक्चर को मैंने दर्शाया, लोगों ने हमेशा पसंद किया है. तो मैं उम्मीद करता हूँ कि उतना ही प्यार, इतना ही स्नेह जो है आप लोग the wife को भी देंगे, दर्शक उसी प्यार देंगे the wife को देंगे. और आज मैं पिक्चर ख़त्म हुई तो हमारे पूरे टेक्नीशियन के साथ मैं आया हूँ बाबा का आशीर्वाद लेने के लिए. हमारे राइटर है, हमारे कास्टिंग डायरेक्टर है, हमारे डी ओ पी है, एसोसिएट है, सब आए हम यहाँ पे आशीर्वाद लेने के लिए. और मेरे ख्याल से ये मौका अच्छा था कि जहाँ पे पिक्चर हमारी ख़त्म हुई और मतलब बाबा का आशीर्वाद लिया जाए. तो मेरे ख्याल से जो बाबा ने इतने सालों से मुझे आशीर्वाद, प्यार दिया है, सक्सेस दिया है, राष्ट्र पुरस्कार दिया है, उसी तरह से आने वाली फिल्म को भी उतना ही प्यार बाबा देंगे.
क्या किसी एक मिनट, किसी एक्टर के जीवन जीवन पर आधारित है?
सर सर
देखिए, वो आप पिक्चर देखने के बाद आपको पता चलेगा किस पे आधारित है, वो तो आप लोग देखेंगे तो पता चलेगा. जितनी मैंने कोशिश की इसको रियलिस्टिक दिखाने के लिए, जो सत्य घटना होती है या पिक्चरों में जो दिखाते, ठीक है, हमने किसी का नाम नहीं लिया, किसी के बारे में बताया नहीं, वो आप लोग देखेंगे, दर्शक है, आप लोग देखने के बाद पता चलेगा.
सर, चांदनी बार को जितना मेहनत लेनी पड़ी आपको, उतनी मेहनत लेनी पड़ी?
हाँ, उससे भी ज़्यादा मेहनत करनी पड़ी, उससे भी ज़्यादा मेहनत करनी पड़ी. ठीक है.
पंढरीनाथ पगार, सी चोवीस तास, शिर्डी.